नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. ज्यांचं वजन खूप प्रमाणात वाढलंय, प्रयत्न करून पण कमी होत नाहीये आणि त्याबरोबरीने जर यांच्या शरीरामध्ये वात वाढलेला असेल तर काय केलं पाहिजे हे आपण बघूया. कारण कसं होतं, जर त्यांनी वजन कमी करण्यासाठी ड्रास्टिकली प्रयत्न केले तर शरीरामध्ये वात वाढायला लागतो आणि मग रिझल्ट येत नाही. तर आपण काय उपाय केले पाहिजेत हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa Wellness मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आयुर्वेदामध्ये मेदावृत वात अशी एक संकल्पना आहे. म्हणजे काय होतं, तर शरीरामध्ये जो मेद वाढलेला असतो म्हणजे फॅट, तर त्याच्यामुळे वाताचा अवरोध होतो, म्हणजे वात हा अडकल्यासारखा होतो आणि हा जो अडकलेला वात आहे तर तो वेगवेगळी लक्षणं उत्पन्न करतो. कोणती असतात ही लक्षणं? तर जनरली सांधे दुखायला सुरुवात होते, त्यात पण विशेष करून गुडघे दुखतात, नंतर कंबर दुखते. बऱ्याच बायकांना हा त्रास जाणवतो, म्हणजे एक 40-45 नंतर त्यांचं वजन खूप प्रमाणात वाढते, त्यांचे गुडघे आणि कंबर दुखायला लागतात. बाकी सांधे पण थोडेसे आखडल्यासारखे होतात. याबरोबरीने पोटात पण गॅस वाढलेला असतो, म्हणजे डब्बं असतं, काही खाल्लं की लगेच ढेकर यायला लागतात किंवा गॅस भरलाय असं वाटतं, काही खायची इच्छा होत नाही. या जोडीने आळस, म्हणजे आळस म्हणण्यापेक्षा अंग जड असल्यासारखं वाटतं, म्हणजे आधी जी कामं उरकत असतात, पटापट होत असतात, तर आता काही कामं करू नये असं वाटतं, कामं उरकत नाही. तर अशी जर लक्षणं असतील आणि याबरोबरीने वजन तर वाढतच राहतं, म्हणजे वजन वाढतंय पण अंगात एनर्जी किंवा ताकद नाही, तर अशी लक्षणं असतील तर तुमच्यामध्ये हे जे दोन घटक आहेत जे वाढलेत आणि जे दोघंही एकमेकांमध्ये मिळून अशी लक्षणं उत्पन्न करतायत, तर आज काय काय केलं पाहिजे आपण बघूयात. सुरुवातीला आपण याची कारणं बघूयात, कारण कारणं एकदा तुम्हाला समजली की काय अवॉइड केलं पाहिजे ते कळेल. कारण आयुर्वेदामध्ये पथ्यापथ्य संकल्पना ही खूप जास्ती महत्वाची आहे, म्हणजे तुम्ही काय टाळलं पाहिजे, कुठली कारणं टाळलीत तर तुमचा अर्धा आजार तिथेच बरा होतो. तर बऱ्याच जणांना जर वातूळ आहार घ्यायची सवय असेल तर हा वातूळ आहार कोणता आहे ते आधी आपण समजून घेऊया. तर जनरली छोले, राजमा किंवा असे जे जड असतात, म्हणजे आजकाल काय होतं की प्रोटीन पाहिजे म्हणून किंवा अशा ह्यानी लोकं बरंच प्रमाणात हे खात असतात, म्हणजे चणे असतील, छोले असतील, पावटा असेल, अशा पद्धतीने. तर हे जर तुम्ही जास्ती प्रमाणात खाल्लं तर ते पचत नाही आणि त्यामुळे गॅस तयार होतो. तर ह्याच्यामुळे पोटामधला वात वाढत राहतो. बऱ्याच जणांना इव्हन मोड आलेली कडधान्य खायची सवय असते, तर मोड आलेलं कडधान्य हे आठवड्यातनं एकदा किंवा व्यवस्थित प्रॉपर शिजवून खाल्लं तर ते चांगलं असतं. पण जर कच्चं खायची सवय असेल, म्हणजे प्रोटीन्स पाहिजे म्हणून बरेच जण कच्चं खातात, रोज खातात, तर हे रोज खाल्ल्यामुळे पण शरीरामधला वात वाढत राहतो. या बरोबरीनेच बरेच जण काय करतात, असे 5-6 दिवस असं अशा पद्धतीने डाएट करतात आणि मग नंतर अचानक एखाद दिवस बाहेर जाऊन पिझ्झा खातील किंवा काहीतरी तळलेलं खातील.
बाहेरचं तेलकट खाते. तर हे जे काही कॉम्बिनेशन आहे ना, त्यामुळे एकीकडे मेद पण वाढत राहतो आणि शरीरामधला वात पण वाढत राहतो. याशिवाय जर सतत चिंता करायची सवय असते, बऱ्याचदा बायकांना असते किंवा आजकाल सगळ्यांनाच असतो स्ट्रेस हा आहेच आहे, तर त्या चिंतेमुळे सुद्धा त्रास वाढायला लागतो. आणि याच्या जोडीने दिवसा झोपणं हे पण एक खूप महत्वाचं कारण असतं. तर मग आहार कसा असला पाहिजे? तर अर्थातच पचायला हलका, सुपाच्य असा असला पाहिजे. नंतर उष्ण, उष्ण म्हणजे इव्हन गरम अन्न पण खाल्लं पाहिजे, ताजं खाल्लं पाहिजे, हे तर आहेच. शिवाय गुणांनी पण उष्ण असलं पाहिजे. म्हणजे उष्ण गुणधर्म जो आहे ना, तो अर्थातच वात पण कमी करतो आणि मेद पण कमी करण्यासाठी उपयोगी आहे. तर कोणते आहेत हे पदार्थ? मसाल्याच्या पदार्थांचा योग्य प्रमाणात वापर, म्हणजे आलं, लसूण असेल, हिंग असेल, ओवा असेल, तर हे भाज्यांमध्ये आणि योग्य प्रमाणात त्याचा वापर केला पाहिजे. गरम पाणी मध्ये मध्ये पिलं पाहिजे, म्हणजे सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपताना, त्याने पण फायदा होतो. भाज्यांमध्ये पण जर तुम्ही विचार केलात तर शेवग्याच्या शेंगाची भाजी आहे, मेथी आहे, शेपू आहेत, अशा ज्या भाज्या आहेत ना, तर त्या दोन्ही गोष्टीसाठी खूप उपयोगी आहेत. शेवग्याच्या शेंगांवरचा एक व्हिडिओ मी केला, त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. या जोडीने वातुळ आहार कुठला टाळला पाहिजे, तर हे जसं मी कडधान्य तर सांगितलं, याशिवाय बटाटा किंवा हरभऱ्याची डाळ, बेसन पीठ हे थोडंसं कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. वांग सुद्धा कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. नंतर अजून एक गोष्ट म्हणजे ना, गहू म्हणजे गव्हाची चपाती आणि ज्वारी, बाजरी, तर हे दोन्हीही घेतलं पाहिजे. म्हणजे एक वेळेला चपाती खाल्ली तर दुसऱ्या वेळेला भाकरी असं खा. कंटिन्युअस सलग फक्त गव्हाची चपाती खाणं हे पण खूप जास्त योग्य नाही, किंवा सतत फक्त भाकरी खाणं तर ते सुद्धा खूप कोरडं असतं. तर हे पण अवश्य पाळलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आहारामध्ये थोड्या प्रमाणात तुपाचा वापर हा असला पाहिजे. खूप जास्ती तूप जरी नाही घातलं तरी एखादा चमचा तूप हे घेतलं पाहिजे. त्यांनी अन्न पचायला चांगली मदत होते, भूक लागायला पण मदत होते. याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या दोन्हीसाठी चालणारा, म्हणजे वात आणि मेद या दोन्हीसाठी चालणारी एक खूप चांगली गोष्ट म्हणजे स्टीम बाथ, म्हणजे आयुर्वेदामध्ये जे स्वेदन असं आम्ही म्हणतो. तर तुमच्या जवळपास जर कोणी वैद्य असतील तर तिकडे जाऊन तुम्ही स्वेदन हे अधूनमधून घेतलं पाहिजे. त्यांच्याकडे कसं असतं, फॅट कमी करणारी अशी औषधी तेलं असतात, तर त्या तेलाने छानपैकी मसाज घेऊन तर नंतर तुम्ही शेक घेतला तर तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. आणि यानंतरचा महत्वाचा आणि शेवटचा उपाय म्हणजे व्यायाम. तर व्यायामाला पर्याय नाही, त्यामुळे रोज कमीत कमी अर्धा तास व्यायाम हा केलाच पाहिजे. तर तुमच्या सोयीनुसार, आवडीनुसार वेगवेगळ्या पद्धतीचा व्यायाम करू शकता, म्हणजे योगासनं करू शकता, नंतर वॉकिंगला जाऊ शकता किंवा ज्यांना सवय असेल ते जिमला पण जाऊ शकता. तर अशा पद्धतीचा व्यायाम हा आलटून पालटून करा किंवा सुरुवातच करत असाल तर अगदी 20 मिनिटापासून सुरुवात केली तरी पण चालेल. तर आहार आणि विहार म्हणजे आहार आणि व्यायाम या दोन्हीच्या मदतीने तुम्ही हा मेद आणि वात कमी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.